अंमली पदार्थांची विक्री करण्यासाठी आलेल्या अथर्व सरवदे आणि संतोष पुकळे या दोघांना शाहूपुरी पोलिसांनी सापळा लावून अटक केली. त्यांच्याकडून लाखाचं एम डी सदृश्य ड्रग जप्त करण्यात आलंय. या दोघांना न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे.
Kolhapur शहर आणि जिल्ह्यात अंमली पदार्थांची विक्री मोठ्या प्रमाणात होतीये. याबाबत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी गुन्हे आढावा बैठकीत प्रभारी पोलीस अधिकाऱ्यांना सूचना केल्या होत्या. दरम्यान शाहूपुरीचे निरीक्षक संतोष डोके यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार कोल्हापुरातील शाहू मार्केट यार्ड इथं सापळा लावण्यात आला. दरम्यान 20 डिसेंबर रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास मार्केट यार्ड परिसरातील वाळू अड्डा परिसरात आलेल्या दोघा संशयितांना पोलिसांच्या पथकानं ताब्यात घेतलं. चौकशी दरम्यान सांगली इथले अथर्व सरवदे आणि संतोष पुकळे हे दोघे जण अंमली पदार्थ विक्रीसाठी आल्याचं समजलं. त्यांची तपासणी केली असता दोघांकडे 1,15,000 रुपये किमतीचं एमडी सदृश ड्रग सापडलं. त्यांना अटक करण्यात आली असून न्यायालयानं त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे.